नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. मी संजय वैशंपायन. प्रथम पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार 9 शिक्षकांना जाहीर. लवकरच पुरस्कार वितरण करणार. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांची प्रतिक्रिया. दुर्वास पाटील यांनी भक्ती मयेकरसह अन्य 2 जणांचा केला खून. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांची पत्रकार परिषदेत माहिती. रत्नागिरीतील ऐतिहासिक महत्त्व लाभलेल्या टिळकाळी गणेशोत्सवाला भाजपा युवा नेते विशाल परब यांची भेट. आणि ईद ए मिलाद निमित्त रत्नागिरीत काढण्यात आले भव्य जुलूस. सामाजिक बांधिलकी जपण्याचं करण्यात आलं आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं देण्यात येणारा आदर्श शिक्षक पुरस्कार 9 शिक्षकांना जाहीर झाला आहे. आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी प्राप्त 27 प्रस्तावांमधून ही निवड करण्यात आली असून गणेशोत्सवानंतर लवकरच या पुरस्काराचं वितरण केलं जाईल, अशी माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज आपण या ठिकाणी 5 सप्टेंबर <clears throat> 2025 शिक्षक दिनी जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून आदर्श शिक्षक पुरस्कार जे जाहीर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. यामध्ये 9 तालुक्यातले मिळून 27 अर्जांच्या छाननीनंतर प्रत्येक तालुक्यातला एक याप्रमाणे 9 शिक्षकांना आपण आदर्श शिक्षक पुरस्कार जिल्हा परिषदेने जाहीर केला आहे. ते गणपतीची सुट्टी झाल्यानंतर कार्यक्रमाचं आयोजन करून प्रत्यक्ष प्रदान केले जातील. या निमित्ताने शिक्षक दिनाचं औचित्य साधून मी सांगू इच्छिते की जिल्हा परिषदेमध्ये 5वी आणि 8वीच्या शिष्यवृत्तीमध्ये जी मुलं ज्या मुलांना शिष्यवृत्ती मिळेल त्यांचं या निमित्ताने मी अभिनंदन करते. पण हे प्रमाण वाढवण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत जे या मुलांना शिकवणाऱ्या शिक्षकांना विशेष प्रशिक्षण देणे आणि यांना जास्तीत जास्त सराव परीक्षा देणे यासारखे उपक्रम आम्ही राबवतो, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना पुढच्या वर्षी शिष्यवृत्तीला पात्र ठरतील. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने 5 मार्च 2025ला एक शासन निर्णय काढून निपुण महाराष्ट्र असा कार्यक्रम जाहीर केला, ज्यामध्ये विद्यार्थ्यांची भाषा विषयाची जाण आणि गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र या 4 विषयातली जी न्यूनतम ॲबिलिटी आहे, पात्रता आहे, ती चेक करून ती वाढवण्यासाठीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या योगे NCERTचा जो सर्वे झाला त्यामध्ये रत्नागिरी जिल्हा हा 8व्या क्रमांकावर आहे. तर यामध्येही गुणवत्ता वृद्धी करून डाएटच्या माध्यमातून आम्ही ही गुणवत्ता वर्धनासाठी एक गणपतीनंतर कार्यशाळा घेणार आहोत, एक प्रोग्रॅम ठरवणार आहोत, जेणेकरून आपले 5वीपर्यंतचे विद्यार्थी यांच्यासाठी भाषा आणि विज्ञान, भाषा आणि गणित या विषयामधली निपुणता आणि 6वी ते 9वीतली भाषा, गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र या विषयातली निपुणता वाढण्यासाठी विशेष प्रयत्न रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि आपला जो आपण आता 8 क्रमांकाला आहोत आणि 70 ते 73 असं आपलं टक्केवारी आहे गुणांकनाची, ती 85% वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यासह राज्यात गाजत असलेल्या भक्ती मयेकर आणि अन्य 2 खून प्रकरणाबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषद घेत सविस्तर माहिती दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी. बी. महामुनी उपस्थित होते.
रत्नागिरी शहर पोलीस स्टेशन येथे मिसिंग 21/8/2025 रोजी भक्ती मयेकर नावाची तरुणी, 26 वर्षीय तरुणी ही मिसिंग होती अशी तक्रार तिच्या भावाने दिलेली होती. त्याचा तपास करताना असं निष्पन्न झालं की दुर्वास पाटील, विश्वास पवार आणि सुशांत नरळकर या तिघांनी मिळून भक्ती मयेकर हिचा खून करून आंबा घाटात तिचे प्रेत टाकले होते आणि त्याचा या प्रकरणाचा पुन्हा तपास करता असं असताना रत्नागिरी पोलिसांना अशी माहिती मिळाली की राकेश अशोक जंगम याचाही 6/6/2024ला दुर्वास पाटील, विश्वास पवार आणि निलेश भिंगारडे यांनी खून करून आंबा घाटामध्ये त्याचं प्रेत टाकलं होतं. या प्रकरणाचा तपास करत असताना अशी माहिती मिळाली की सीताराम वीर, 55 वर्ष, राहणार कळझोंडी यांचा 29/4/2024ला मारहाण करून खून करण्यात आला होता आणि ह्या तीनही प्रकरणाचा एकमेकाशी संबंध आहे अशी माहिती प्राथमिक रित्या रत्नागिरी पोलिसांना मिळालेली आहे आणि त्यानुसार तीनही गुन्हे मर्डरचे दाखल आहेत. यात रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनला भक्ती मयेकर यांच्या मर्डरचा तपास चालू आहे आणि दोन गुन्हे जे जयगड पोलीस स्टेशन येथे राकेश जंगम आणि सीताराम वीर यांच्या मर्डरचे गुन्हे दाखल झालेले आहे. यामध्ये आरोपी जे आहेत, 4 आरोपी यामध्ये अटक आहेत. त्यात दुर्वास पाटील, विश्वास पवार, सुशांत नरळकर आणि निलेश भिंगारडे हे चारही आरोपी या 3 गुन्ह्यामधले यामध्ये रत्नागिरी पोलिसांनी अटक केलेले आहे. याचा तपास पोलीस करत आहे.
ऐतिहासिक महत्त्व लाभलेल्या टिळकाळी गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं 100रावं वर्ष आहे. या मंडळाला भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी भेट दिली. इथं विराजमान झालेल्या आकर्षक आणि सुबक अशा गणेश मूर्तीचं दर्शन त्यांनी घेतलं. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशाल परब यांचा सत्कार देखील केला.
लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीत गणेशाचं दर्शन घेण्याचं भाग्य मला लाभलं. शेतकऱ्यांच्या शेतात चांगलं पीक येऊ दे आणि शासनाच्या योजना जास्तीत जास्त सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचू दे अशी गणपती बाप्पाकडे प्रार्थना केली आहे, अशी माहिती सावंतवाडीतील भाजपा नेते विशाल परब यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
सर्वप्रथम मी नमस्कार म्हणतो आणि गणपती बाप्पा मोरया. या ठिकाणी रत्नागिरी आणि रत्नागिरीचं एक भूषण समजलं गेलेलं ठिकाण आहे आणि आपल्या टिळक आळी या गणेशोत्सव मंडळाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी, माझे सर्व सहकारी, रत्नागिरी जिल्ह्यातील सहकारी या ठिकाणी गणपती रायांचं आम्ही दर्शन घेतलंय. मंडळाचे सर्व सदस्य आणि संपूर्ण बॉडी यांनी खूप सुंदर प्रकारे गणपती रायाची आराधना केली आहे आणि संपूर्ण रत्नागिरी कोकणमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुख समृद्धी लाभावी ही आम्ही परमेश्वराकडे एक आराधना केलेली आहे आणि गणपती रायांना साकडं घातलेलं आहे की येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना खूप चांगलं एक शेतीचं पीक म्हणा किंवा इतर अनेक गोष्टी गव्हर्नमेंटच्या स्कीम या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आम्ही गणपती रायाला एक आराधना केलेली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीविषयी प्रश्न विचारला असता जागरूक नागरिक मतदान करतात आणि त्यांना योग्य पक्ष वाटतो तिथं ते मतदान करत असतात. मात्र आजचा दिवस गणपतीचा आहे, त्यामुळे राजकारणावर बोलणार नाही, नंतर राजकीय भेटीगाठी घेईन असं परब यांनी स्पष्ट केलं.
इलेक्शन येणार जाणार, इलेक्शनमध्ये मतदान ही लोक करतात. लोकांना योग्य दिशेने योग्य पक्ष जो वाटतो त्या ठिकाणी लोक मतदान करतायत. परंतु मला एवढंच म्हणावंसं वाटतंय की आज दिवस हा इलेक्शनचा नाही, आजचा दिवस हा गणपती रायाचा आहे. गणपती रायाने आशीर्वाद सर्वांनाच दिलेला आहे, त्यामुळे आजचा दिवस हा राजकारणावर बोलण्यापलीकडचा आहे. त्यामुळे आज परवा 11वा दिवस आहे. आज 9व्या दिवशी आमच्या टिळक आळीच्या गणपती रायांना दर्शन घ्यायचा लाभ माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला भेटला, कारण 100 वर्ष या मंडळाला पूर्ण होतात. आणि विशेष म्हणजे महात्मा गांधी म्हणा किंवा टिळक, आमचे जे पूर्वीचे महान आमचे नेते होते किंवा आमचे सर्वांचे आराध्य असं दैवत म्हटलं जातं, तशा प्रकारचं टिळक म्हणा किंवा गांधी, सावरकर या सर्व महान व्यक्तींचा या ठिकाणी स्पर्श झालेला आहे. आणि त्या ठिकाणी आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला येऊन गणपतीरायांचं दर्शन घ्यायला मिळतंय, हे आज भाग्य समजायला हरकत नाही.
याप्रसंगी भाजपा नेते विशाल परब यांच्या समवेत भाजपाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अनिल निरवडेकर तसंच मंडळाचे प्रभाकर करमरकर, संजय तेरेदेसाई, सचिन करमरकर, संकेत बापट, पराग मुळे आदी उपस्थित होते.
रत्नागिरीत ईद ए मिलाद निमित्त भव्य जुलूस काढण्यात आला. धनजी नाका आणि कोकण नगर येथून निघालेल्या दोन जुलूसांचा संगम मारुती मंदिर जवळील श्री रत्नागिरीचा राजा इथं झाला.
या ठिकाणी उद्योजक अण्णा सामंत आणि गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी जुलूसाचे मनापासून स्वागत केलं.
आते आते देखो, एक मिनट, 2 मिनट रुको, सबको लेंगे, 2 मिनट. हो मॅडम, या मॅडम.
इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी मानवता, समता, बंधुत्व, शांतता, प्रेम आणि सद्भावना यांचा संदेश दिला.
इधर से ही.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार 9 शिक्षकांना जाहीर. लवकरच पुरस्कार वितरण करणार. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांची प्रतिक्रिया. दुर्वास पाटील यांनी भक्ती मयेकरसह अन्य 2 जणांचा केला खून. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांची पत्रकार परिषदेत माहिती. रत्नागिरीतील ऐतिहासिक महत्त्व लाभलेल्या टिळकाळी गणेशोत्सवाला भाजपा युवा नेते विशाल परब यांची भेट. आणि ईद ए मिलाद निमित्त रत्नागिरीत काढण्यात आले भव्य जुलूस. सामाजिक बांधिलकी जपण्याचं करण्यात आलं आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.